नमस्कार. आज पौष कृष्ण त्रयोदशी शके 1938 सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. जिल्ह्यातील मतदारांच्या संख्येत 4% वाढ. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा प्रचाराचा अनोखा फंडा आणि महापालिका निवडणुकीवरून शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आरोप प्रत्यारोपांचा रंगला कलगीतुरा. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच आपण श्रीस्थानक वाहिनी आपल्या संगणकावर आणि मोबाईलवरही पाहू शकता.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे शहरातील झोपडपट्टीधारकांना तहसील कार्यालयाच्या वतीनं अनधिकृत बांधकामापोटी 18,252 रुपये दंड शासन दरबारी जमा करण्याच्या नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. ऐन निवडणुकीच्या काळात या नोटिसा म्हणजे सामान्य नागरिकांना घाबरवण्याचा प्रकार आहे असा आरोप करून ठाण्यातील गोरगरीब कोणत्याही पक्षाचा असो ते पैसे भरणार नाहीत. सामान्य जनांना घाबरवणाऱ्या या नोटिसा तात्काळ मागे घ्याव्यात, अन्यथा सामान्य नागरिकांसाठी आम्हाला तीव्र आंदोलन छेडावं लागेल असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेसनं दिला आहे. ठाणे शहरातील अनेक झोपडपट्टीधारकांना महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियमानुसार नोटिसा बजावल्यापासून 7 दिवसाच्या आत सुमारे 18,252 रुपये शासनाकडे जमा करावेत. ही रक्कम म्हणजे 1/4 दंड आहे. अशा आशयाच्या नोटिसा तहसीलदारांच्या सहीनिशी बजावण्यात आल्या आहेत. या नोटिसा म्हणजे निवडणुकीच्या काळात सामान्य नागरिकांना घाबरवून नंतर शासनाने तुम्हाला माफी दिली आहे असं भासवण्याचा प्रयत्न होणार आहे. सत्ताधारी शिवसेना भारतीय जनता पक्षाच्या हस्तक बनलेल्या प्रशासनानं गोरगरीब नागरिकांना घाबरवणाऱ्या या नोटिसा तात्काळ थांबवाव्यात, अन्यथा आम्हाला गोरगरिबांच्या हक्कांसाठी तीव्र आंदोलन छेडावं लागेल असा इशाराही राष्ट्रवादीनं दिला आहे. झोपडपट्टीधारकांना निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच दंडाच्या नोटिसा बजावण्यात आल्या असून निवडणुकांच्या तोंडावर मतांसाठी गोरगरिबांना वेठीला धरण्याचा प्रश्नच उद्भवत नाही.
शिवसेना अशा प्रकारे खालच्या पातळीवर जाऊन निवडणुका लढवत नाही. निवडणुकीत पराभव समोर दिसत असल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस गरिबांचा कैवार घेतल्याचा देखावा करत जुनीच प्रकरणं उकरून काढण्याचा केविलवाणा प्रयत्न करत असल्याचं शिवसेनेनं म्हटलं आहे. जिल्ह्यामध्ये नवमतदारांची संख्या लक्षणीयरित्या वाढली असून जिल्ह्यात नवीन 2.25 लाख मतदार समाविष्ट झाले आहेत. राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ही माहिती देण्यात आली. जिल्ह्यातील एकूण 18 विधानसभा मतदारसंघांमध्ये ही 4% वाढ झाली आहे. 5 जानेवारी 2017च्या मतदार यादीनुसार जिल्ह्यामध्ये आता 58,16,314 मतदार आहेत. मतदान करून आल्यावर स्वतःचा सेल्फी सामाजिक माध्यमातून पोस्ट करावा असं सांगून मतदानातून देशात अपेक्षित बदल घडू शकतात असं चित्रपट अभिनेत्री अमिषा पटेलनं सांगितलं. राष्ट्रीय मतदार दिनाच्या निमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या चित्रकला स्पर्धेतील 18 विद्यार्थ्यांना यावेळी सन्मानित करण्यात आलं. तर श्राव्या रोपाल आणि प्रथमेश वाडिया या 2 विद्यार्थ्यांची चित्र निवडणूक आयोगाकडे पाठवण्यात येतील असं जाहीर करण्यात आलं. या विद्यार्थ्यांनी काढलेल्या एका चित्राचं प्रदर्शनही आयोजित करण्यात आलं होतं. याच कार्यक्रमात काही नवीन तसंच ज्येष्ठ नागरिकांना नवीन स्मार्ट निवडणूक ओळखपत्राचं वाटप करण्यात आलं. ठाण्याचे तत्कालीन अतिरिक्त पोलीस आयुक्त व्ही लक्ष्मीनारायण यांना गुणवत्तापूर्ण सेवेबद्दल राष्ट्रपतींचं पोलीस पदक जाहीर झालं आहे. केंद्रातून प्रतिनियुक्तीवर आलेल्या व्ही लक्ष्मीनारायण यांची ठाण्यात नियुक्ती झाली होती. ठाण्याचे अतिरिक्त पोलीस आयुक्त म्हणून काम करताना त्यांनी आपल्या कामाचा चांगलाच ठसा ठाणेकरांवर उमटवला होता. अतिरिक्त पोलीस आयुक्त दर्जाच्या अधिकाऱ्यांच्या दालनात अगदी सर्वसामान्य माणसालाही प्रवेश असे. सकाळच्या वेळी येणाऱ्या अभ्यागतांना ते एकत्र बोलावून त्यांच्या समस्या ऐकत असत आणि त्या समस्यांवर तात्काळ उपाययोजना करण्याची त्यांची पद्धत होती. त्यामुळे ते ठाणेकरांमध्ये चांगलेच लोकप्रिय झाले होते. अलीकडेच त्यांची पोलीस महासंचालक प्रशासन या पदावर बदली झाली होती. राष्ट्रीय शालेय ॲशतेडोक आखाडा स्पर्धेत अभिषेक साठेनं सुवर्णपदक पटकावलं आहे. राष्ट्रीय पातळीवर झालेल्या या स्पर्धेत 18 राज्यांमधील 400 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. त्यातून आनंद विश्व गुरुकुल आणि कनिष्ठ महाविद्यालयात 11वीत शिकणाऱ्या अभिषेक साठेने शिवकला या प्रकारात सुवर्णपदक मिळवलं. शिवकला प्रकार म्हणजे लाठीकाठी, दांडपट्टा, तलवारबाजी नियमानुसार फिरवावी लागते. ही स्पर्धा महाराष्ट्र शासनानं आयोजित केली होती, पण याचं प्रमाणपत्र केंद्र सरकारकडून प्रदान करण्यात येणार आहे. याचबरोबर शिष्यवृत्ती म्हणून रक्कमही मिळणार आहे. अभिषेकचे गुरु त्याचे वडील बाळा साठे यांचाही शासनाने स्मृतिचिन्ह देऊन सत्कार केला.
अभिषेक हा एक उत्तम अभिनेताही आहे. तो शिवबा या ऐतिहासिक नाटकात बाल शिवाजीची भूमिका साकारतो.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत thanevarta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
thanevarta आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
Doctor आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत thanevarta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
नव्या युगातला महाराष्ट्र बनवण्याची विकासाची ब्लू प्रिंट विधानसभा निवडणुकीच्या वेळेस सादर करणाऱ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने यंदा ठाणे महापालिका निवडणुकीसाठी अफलातून युक्ती शोधली आहे. एकीकडे अर्धे अधिक शिलेदार सोडून गेले असताना ठाण्यातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने सोशल मीडियावर जास्तीत जास्त भर दिला आहे. याचाच एक भाग म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने ठाण्यात चक्क ग्लोबलाइज हायफाय कार्यालय सुरू करून इतर राजकीय पक्षांपेक्षा प्रचारात आघाडी घेतली आहे. विशेष म्हणजे या कार्यालयाच्या भिंतींवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने उमेदवाराचा लाईव्ह प्रचार दिवसरात्र सुरू राहणार असल्यानं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा प्रचार ठाणेकरांचं लक्ष वेधणारा ठरणार आहे. ठाणे महापालिकेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे 7 नगरसेवक निवडून आले होते, मात्र आज घडीला एकही पक्षासोबत राहिलेला नाही. या फुटीर नगरसेवकांनी स्वार्थापायी भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेत प्रवेश केल्यानं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला या खेपेला नव्यानं सुरुवात करावी लागत आहे. या पार्श्वभूमीवर ठाणे शहर अध्यक्ष अविनाश जाधव आणि संपर्क अध्यक्ष अभिजित पानसे या द्वयीने पक्षाला जनमानसात पोहोचवण्याचा विडा उचलला आहे. त्यानुसार 2017च्या पालिका निवडणुकीसाठी ठाण्यात सर्व प्रभागात आपले नवखे शिलेदार उभे करण्याची पूर्ण तयारी केली असून या उमेदवारांच्या प्रचारासाठी घंटाळी भागातील मोकळ्या भूखंडावर तब्बल 2000 चौरस फुटांचं तात्पुरतं लाकडी हायफाय कार्यालय उभारलं आहे. या कार्यालयाबाहेरील 80 फूट बाय 15 अशा भव्य स्क्रीनच्या भिंती दिवस रात्र लाईव्ह प्रचार करणार आहेत. राजगड असं नाव दिलेल्या या हायफाय कार्यालयात उमेदवारांसाठी सर्व प्रचार साहित्य तसंच संगणकीय तजवीज केली असून कार्यालयाच्या भिंती चक्क लाईव्ह स्क्रीनच्या आहेत. या स्क्रीनवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची विकासाची ब्लू प्रिंट आणि उमेदवारांचा प्रचार केला जाणार आहे.
ठाणे मतदार जागरण अभियानातर्फे आज 13 उमेदवारांची पहिली यादी जाहीर करण्यात आली. शहराच्या राजकारणात चांगला बदल घडावा म्हणून ठाणे मतदार जागरण अभियान विशेष प्रयत्न करत आहे. सध्याच्या परिस्थितीत बदल घडवून आणायचा असल्यास लोकांमधील प्रामाणिकपणा आणि अभ्यासू नागरिक महापालिकेत जाण्याची गरज आहे. नागरिकांचा एक चांगला सक्षम पर्याय निर्माण व्हावा यासाठी मतदार जागरण अभियान काम करत असून या निवडणुकीत किमान 50% जागा लढवण्याचा अभियानाचा मानस आहे. आज पहिल्या यादीमध्ये मतदाता जागरण अभियानानं आपले 13 उमेदवार जाहीर केले. चांगला बदल घडवण्याची ही सुरुवात असून कालांतरानं यामध्ये चांगलं यश मिळेल अशी आशाही अभियानाच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केली. मतदाता जागरण अभियानाच्या काही संभाव्य उमेदवारांना धमक्या आल्या असून या अभियानाच्या माध्यमातून लोक उमेदवार होऊ पाहणाऱ्या सामान्य नागरिकांच्या मनात दहशत निर्माण केली जात असल्याचा आरोपही अभियानातर्फे करण्यात आला आहे. नगराध्यक्षांच्या निवडणुका ज्याप्रमाणे सर्वसामान्य मतदारांमधून घेतल्या जातात त्याचप्रमाणे महापौरही सर्वसामान्य माणसांमधून निवडून यावा अशी मागणी धर्मराज्य पक्षाचे अध्यक्ष राजन राजे यांनी केली आहे. महापालिका निवडणुकीविषयी धर्मराज्य पक्षाची भूमिका मांडताना राजन राजे यांनी ही मागणी केली. महापौर पद हे राष्ट्रपतींसारखं केवळ नामधारी आहे. खरं तर महापौरांना अधिक मागणी देण्याची गरज त्यांनी यावेळी व्यक्त केली. धर्मराज्य पक्षानं महापालिकेच्या गेल्या निवडणुकीत 32 जागा लढवल्या होत्या. यंदा मात्र धर्मराज्य पक्ष 12 ते 15 जागांवर उमेदवार उभे करणार असल्याचं राजन राजे यांनी सांगितलं. यंदाची प्रभाग पद्धत निवडणूक ही काहीशी अवघड आहे, त्यामुळे सर्वसामान्य आणि चांगला उमेदवार ही निवडणूक लढवण्यास कचरत असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यामुळे प्रत्येक प्रभागात एक उमेदवार असावा असा प्रयत्न आहे. ही काहीशी पिछेहाट वाटत असली तरी पक्षबांधणी सुरू असून ग्रामीण भागात पक्षाचा भर वाढवण्याचा प्रयत्न आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या वेळी धर्मराज्य पक्ष संपूर्ण राज्यात आपला ठसा उमटवेल असा विश्वास राजन राजे यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला. ठाणे महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीचं वातावरण आता तापलं असून शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये आरोप प्रत्यारोपांचा कलगीतुरा रंगला आहे. शिवसेनेच्या वचननाम्यावरून राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी शिवसेनेवर केलेल्या तुफानी टीकेनंतर आता शिवसेनेनंही आव्हाडांवर जोरदार टीका करत ठाण्याच्या विकास कामांमध्ये अडथळा आणण्याचं पाप कोणी केलं असा प्रश्न एका पत्रकार परिषदेत उपस्थित केला आहे. घनकचरा व्यवस्थापन, समूह विकास योजना, धरण, मेट्रो प्रकल्प अशा प्रत्येक उपक्रमात राजकारण करून मोडता घालण्याचं काम आघाडी सरकारच्या काळात कोणी केलं? डायघर येथील घनकचरा प्रकल्पाला स्थगिती देण्याचं काम राष्ट्रवादीच्या कुठल्या मंत्र्यानं केलं?
धरणांची कामं कुठल्याही मंजुऱ्या न घेता राष्ट्रवादीच्या जलसंपदा मंत्र्यांनी कोणाचं भलं करण्यासाठी सुरू केली असे अनेक प्रश्न उपस्थित करत 2009 मध्ये चौपाटीसाठी प्रयत्न सुरू केले होते. आघाडी सरकार असतानाही 5 वर्षात अशा कितीतरी चौपाट्या झाल्या असत्या असा टोला शिवसेनेनं लगावला आहे. मेट्रो व्यवहार्य नसल्याचं आघाडी सरकारचं म्हणणं होतं, तेव्हा आव्हाडांनी मेट्रोची गरज सरकारला का पटवून दिली नाही असा प्रश्नही शिवसेनेनं उपस्थित केला आहे. समूह विकास योजना रोखून ठेवण्यासाठी कोणाच्या इशारानं न्यायालयात जनहित याचिका झाली याचीही कबुली आव्हाडांनी द्यावी आणि धोकादायक इमारतीत जीव मुठीत धरून राहणाऱ्यांची आव्हाडांनी माफी मागावी अशा शब्दात आव्हाडांचं राजकारण दुटप्पी असल्याचा आरोप शिवसेनेनं केला आहे.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत thanevarta ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
thanevarta आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत thanevarta ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपण आपले कार्यक्रम अथवा बातम्या आम्हाला thanevarta@gmail.com या आमच्या ईमेलवर कळवू शकता. आपण श्रीस्थानक वाहिनी आपल्या संगणकावर आणि मोबाईलवरही पाहू शकता. ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. जिल्ह्यातील मतदारांच्या संख्येत 4% वाढ, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा प्रचाराचा अनोखा फंडा आणि महापालिका निवडणुकीवरून शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आरोप प्रत्यारोपांचा रंगला कलगीतुरा. या होत्या thanevarta. आपली एखादी बातमी पाहायची राहून गेल्यास आपण thanevarta.com या आमच्या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. तर मग पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, फक्त श्रीस्थानक वाहिनीवर. धन्यवाद.